मित्रांनो, आपलं आयुष्य हे कधी गोड कधी कडू अशा अनुभवांनी भरलेलं असतं. प्रत्येकाला संघर्ष, अपयश आणि अडचणी येतात. पण यश मिळणार की नाही हे अडचणींवर नाही तर आपण त्याकडे कसं पाहतो यावर ठरतं. आज मी तुम्हाला एक छोटीशी प्रेरणादायक कथा सांगणार आहे, जी शिकवते की प्रत्येक संकटात एक संधी दडलेली असते. कथेचं नाव दोन दगड. एका खेड्यात राम नावाचा तरुण राहत होता. तो गरीब होता पण मेहनती होता. मात्र त्याला नेहमी वाटायचं, माझ्या आयुष्यात काहीच नीट होत नाही. मी कितीही प्रयत्न केले तरी अपयश यशच मिळतं. एके दिवशी तो खूप निराश होऊन नदीकिनारी बसला. अचानक तिथून एक वृद्ध साधू जात होते. रामच्या चेहऱ्यावरचं दुःख पाहून साधूंनी विचारलं, बाळा, का एवढा खचला आहेस? राम म्हणाला, स्वामीजी, मी खूप परिश्रम करतो पण यश मिळत नाही. कधी गरिबी आडवी येते, कधी अपयश. आता माझा विश्वासच ढळला आहे. साधूंनी शांतपणे ऐकलं आणि दोन दगड रामच्या हातात ठेवले. त्यांनी सांगितलं, एक दगड तुझ्या डाव्या खिशात ठेव आणि दुसरा उजव्या खिशात. डाव्या खिशातला दगड तुला आठवण करून देईन की आयुष्यात समस्या आणि अडथळे कायम येणारच, पण उजव्या खिशातला दगड तुला सांगेल की प्रत्येक समस्येत एक संधी दडलेली असते. जेव्हा कधी संकट येईल तेव्हा हे दगड हातात घेऊन स्वतःला आठव, माझ्या हातात दोन पर्याय आहेत, समस्या पाहायची की संधी पाहायची. रामने साधूचं सांगणं पाळायला सुरुवात केली. जेव्हा कधी एखादा अपयश त्याच्या वाट्याला आलं, तो लगेच उजव्या खिशातला दगड हातात घेत असे आणि विचार करी, यातून मी काय शिकू शकतो, पुढच्या वेळी काय सुधारणा करू शकतो. हळूहळू त्याच्या नजरेत बदल झाला. पूर्वी ज्या गोष्टींनी त्याला खचवलं असतं त्याच गोष्टी आता त्याला शिकवत होत्या. तो जास्त आत्मविश्वासाने काम करू लागला, लोकांची मदत करू लागला. काही वर्षांनी तो केवळ यशस्वी व्यापारीच नाही तर इतरांसाठी प्रेरणादायक व्यक्ती झाला. एके दिवशी त्याने ते दगड पुन्हा साधूंना परत नेले आणि म्हणाला, गुरुजी, या दोन साध्या दगडांनी माझं आयुष्य बदललं. साधू हसून म्हणाले, बाळा, दगडांनी नाही, तुझ्या विचारांनी तुझं आयुष्य बदललं. संकट आणि संधी दोन्ही कायम असतात, निवड मात्र आपल्याकडे असते. बोध: आपल्याला आयुष्यात संकट टाळता येत नाही, पण आपण त्याकडे बघण्याची दृष्टी बदलू शकतो. प्रत्येक अडथळा हा नवी संधी घेऊन येतो. हार मानण्याऐवजी शिकत राहिले पाहिजे, तर यश आपोआप मिळतं. धन्यवाद.